यापूर्वी अनिल देशमुख यांच्या ॲक्शन घेतली गेली. त्यांच्या संबंधी जो आरोप केला गेला की एका शिक्षण संस्थेला शंभर कोटी रुपये त्यांनी घेतले, त्यासाठी त्यांना अटकही केली, तुरुंगात ठेवलं. आणि आता असं दिसतंय की ते शंभर कोटी हा जो आकडा होता तो चार्जशीटमध्ये एक कोटी रुपयाचा आला आहे आणि एक कोटी रुपये चेकनी शिक्षण संस्थेला घेतलेली आहे, ती देणगी आहे, पण त्यासाठी अनिल देशमुखांना तुरुंगात जावं लागलं. तसंच सामनाचे संपादक संजय राऊत त्यांच्या बाबतीत असंच घडलं गेलं आणि त्यांचा आता कोर्टाचा निकाल काय लागेल तर बघतो, पण त्यांना जामीन मिळालेला आहे. ही एक प्रकारची दहशत ही निर्माण करण्याच्या बद्दलची पावलं आहेत. आणि विशेषतः रोहित पवार यांना आत्ता जे काही दोन तीन दिवसात बोलवलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेलं दिसतंय, त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं हे दिसतंय. त्यांच्यावरचा आरोप काय? त्यांच्यावरचा आरोप असा आहे की त्यांनी एक साखर कारखाना, तो साखर कारखाना विकायला कोणी काढला? सरकारने आणि बँकेने. आणि तिथं टेंडर मागवल्याच्यानंतर त्यांचं टेंडर काय पन्नास चोपन्न काहीतरी कोटीचं हायेस्ट होतं आणि त्या हायेस्टच्यासाठी ती संस्था त्यांना देण्यात आली. आता तुम्ही सर्वांच्या बँकेनं विकलेल्या कारखान्याची यादी बघितली तर निम्म्यापेक्षा जास्त कारखाने हे पंचवीस कोटीच्या आत विकलेले आहेत. म्हणजे पंचवीस कोटीच्या आत ज्याची विक्री झाली तिथं केस केलेली नाही आणि चोपन्न कोटीमध्ये ज्याचं विक्री झाली तिथं त्यांनी याची केस केलेली. याचा अर्थ स्वच्छ की हा जाणीव बुजून एखाद दुसरा सार्वजनिक जीवनामध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला थांबवायचं कसं, नवीन कसं करायचं, दहशत कशी निर्माण करायची याच्याबद्दलची ही पावलं आहेत. आणि म्हणून ह्या एजन्सी विशेषतः ई डी आणि त्या संबंधी या सगळ्या इलेक्शनवर त्यांचा एक वेगळा परिणाम हा करायचं जाणीवपूर्वक पावले टाकलेली दिसतात. आम्ही त्यांची माहिती मिळवली. माहिती आता साधारणतः असं आहे की हे एन्फोर्समेंट डिपार्टमेंट दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस हा सतरा वर्षाचा काळ आहे. या काळामध्ये दोन सरकारं येऊन गेली. एक आम्हा लोकांचं सरकार गेलं आणि दुसरं आत्ताचं ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांचे सरकार. या सगळ्या काळामध्ये ईडीच्या केसेस पाच हजार नऊशे सहा या नोंदवल्या गेल्या, पाच हजार नऊशे सहा. आणि यापैकी चौकशी करून आजपर्यंत डिस्पोज किती केल्या तर पंचवीस. म्हणजे पाच हजार नऊशे सहापैकी ज्याचा निर्णय लागला तो पंचवीस पॉईंट फॉर्टी टू पर्सेंट, म्हणजे पॉईंट फॉर्टी टू पर्सेंट हा डिस्पोजल रेट आहे. आणि याचा कन्व्हिक्शन किती झाला तर त्याचा रेट पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे. आता ईडी या संस्थेच्यासाठी आज पार्लमेंट किंवा केंद्र सरकार दरवर्षी किती रक्कम खर्च करतं आहे, तर ईडीचं बजेट दोन हजार बावीसमध्ये तीनशे कोटी होतं आणि आत्ता साधारणतः चारशे चार कोटी हे ईडीचं बजेट आहे. आता बी जे पी यांचा याच्यातला रोल काय याची माहिती आम्ही घेतली. ईडी गेल्या अठरा वर्षामध्ये दोन हजार बावीसपर्यंत एकशे सत्तेचाळीस नेत्यांची चौकशी केली आणि त्या एकशे सत्तेचाळीसमध्ये पंच्याऐंशी टक्के नेते हे विरोधी पक्षाचे, नॉन बी जे पी. त्यामध्ये एकशे पंधरा विरोधी पक्षाचे म्हणजे नाईंटी फाय पर्सेंट ज्यांची चौकशी झाली हे अपोजिशनचे आहेत.